हा, आता मला इथं राहायचं नाही, मी माझ्या माहेरी चालले.
काऊन येड्या न करू नको नको जाऊ नको नको, ते ते उन्हात पडन.
जाऊ द्या ना आत्या.
मला करमन का इकडं?
आत्या,
वा
तेव्हा मामाला तू खरं सांग, हे गेल्यावर कळमन का?
वा
बरं, ही गेली तर गेली ना मा. ही डायरेक्ट लगेच दुसऱ्या रक्षाबंधनला येते. मी पुसतो पोळ्याची गोंडी डुकू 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 पण.
अय आत्या, या तीन तीन जणी आहे ना इथं, या कशाला आहे?
हो
नुसत्या मेकअप करीत या.
अरे
अय उठ उठ,
बस उद्या मुळे आता
किलो भर तर पावडर लागत भाऊ द्यायला.
एवढं लावतो का आम्ही?
आत्या
पिठाच्या डब्यात मुंडक घालो.
आत्या, सगळं काम मी करते, सगळं काम मी करते.
हो बरोबर आहे बाई, तू माझ्या भावाची आहे ना.
भांडी मी धुते, स्वयंपाक मी करते, झाडू मी काढते, पोराला आंघोळी मी घालते, सगळं काम मी करते मी.
हा हो करती बरोबर. आणि मग कोण करील?
ही ही काय करते ही?
ए तरमलो दे.
काय झालं आत्या?
तुला काय म्हणू तुला, नुसती खाती नुसती भात खाती.
अहो काय झालं तरी? अहो त्या दिवशी भात खाल्ला ते भात बी सारा कच्चा होता ना.
ते सकाळी कळायला असेल तुला पडल्यावर तो खायच्या टायमाला कुठे कळायला तिला होता का कसा होता?
आत्या, सगळं काम मी करते आणि हा तुमचा मुलगा दारू पिऊन येतो, मला त्रास देतो.
ए कायला पितो नाही
हा
No tension and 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 I am this is
भाऊ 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 भाऊ, मी मी इंग्रज तो बाप कधी ठेवला होता? तू कोण निवडला?
हे तुलाच माहिती आहे, मला कुठं दिसलं?
आता मला वाटलं तो बाप इंग्लिश होता काय करू.
आत्या,
हा
माया माय
मला माझ्या माहेरी जायचंय, कारभारी जाऊ द्या हो.
बर
ए, माझी बात चालू नाही रे.
अहो आत्या, तुमचं सगळं काम करून मी जाते.
हो बर, काम करून जाते ना मग मौतीलाच येशील का?
हा हा, काम करून जाते. अहो घरातलं सगळं काम करून जाते म्हणलं,
नाही का मा काम करून जाते.
झाडून झुडून पुसून संसार हे सगळं जळून दुळून, हा दळून ठेवलं डबा भर.
हा हा जा जा हा जा जा असं का?
हा
चांगलं दळून जुळून नवऱ्याला कुठून काटून जा.
नवऱ्याला कुठून काटून जाय.
अहो तुला काय माहिती मम्मी, ही एक वाती तर होती, ही तर बोकांडी बसली नाही.
हा
खाली माणसाचं काहीच उरत नाही. हिची बहीण आहे हे बॉयलर.
बाई तेवढं दळून जाय मग तू.
काय आहे? दळला ना डबा भर ठेवला ना दळून तुम्हाला महिना भरपूर ना.
का काचा डब्बा भरला काचा काय ते बी येणं आलं पिठात मुक्त
याला म्हणलं गिरणी घे, गिरणी घे, गिरणी घे, घेतली तुमच्या पोरानं गिरणी?
त्याच्या गिरणीचा पट्टा पडत त्याचा तो राहतो.
बरं दळण करून जाऊ का, निसून जाऊ का दाणे दुने का दळून जाऊ?
हा जाय बाई जाय. हा नाही दळूनच जाय ना.
असं जात्यावर दळून का?
नाही ना त्याच्यावरच बसा असं.
आत्या
हा.
मम्मी याच्यावर बसा, मग घास कुठून घाला?
हा. हा ते वैरण का जिडे दिसन तिडे घालायचं.
आत्या दळू तिला बसवा.
हा. हा, चल बाई. ए पोरी हो.
मी एकटीच दळू का?
हा बस.
एकटी दळू.
हा
बसली जर काही दोन चार पोरं पाठवायचे तिला.
आत्या खोटा कुठं आहे?
हा हा कुठं त्या सासऱ्यांनी का संग?
जात्याचा खोटा जात कुठं आहे?
हा
जात
जात तिडे जात
आहे आहे थांबा, हे आलं. ते लांब ठेवेल होतं, म्हाताऱ्या जवळ होतं ते.
तिडे जात ते तिडे जात.
हे आता येत.
आत्या
पाय पाय कसा जुना खोटा आहे. पाय
अय आत्या
खोटा जरा त्या आहे ना, पण या माहिती ना.
माहिती ना दळू का?
हा नाही तर मग हा चल बाई. एक पाय लांब गए राहिले. काय करू राहिल्या असं मुख्य मुख्य?
मग कसं
अगं काहीतरी म्हणा, देवा धर्माचं म्हणा.
काय म्हणा? अय म्हण ग.
मी म्हणू आता?
हा म्हण.
नाही मग कोण म्हणा ना आता? रे माय येईन का इकडे आता?
माय काय आले, माय माय घरी जाऊ दे.
मान.
काय मा तिला बोलू नको बरं.
हा काऊन?
ही गँग डायरेक्ट ठिकड्यावाली आहे. ही गँग का आपल्यावर भिडली ना, आपलं काही या बाबाच होईल.
अरे अरे ग्या अरे अरे गँग आहे म्हणूनच आपलं बरं चालू आहे.
अरे भाऊ, अरे काही म्हणतो का?
अरे कैक नवरते हिंडून राहिले रे.
आत्या म्हणू का?
आता बाई म्हणा ना, म्हणा म्हणा.
आवा सासून आत्या बाईनं मला दळण दळायचं,
बाई मला दळण दळायचं.
आवा दळण दळायचं ग बाईजी. ए सासू आत्या बाई मला दळण दळायचं, आवा दळण दळायचं ग बाईजी.
ससुराच्या बाई मला दळण दळायचं, दळण दळायचं ग बाई.
दळण दळायचं. अगं पती ग माझा परमेश्वर दैव मागायचं, आवा दैव मागायचं ग बाईजी.
पती माझा परमेश्वर दैव मागायचा, दैव मागायचं बाई.
आत्या आवा सासू आणि सासरे माझ्या देवाऱ्याचे देव. आवा देवाऱ्याचे देव ग बाईजी.
तुका सासरे का माझ्या देवारे देव देवारे देव बाई.
वैरण का कुणीकडे पाय
आत्या मी कशी नादर म्हणले आत्या, आहे का नाही?
लय नादर म्हणली बाई तू. बाई मग तू म्हण ग.
हा
आता पाणी पर तडक आवाज, इस आवाज के जादूगर यहाँ उधर को.
अय म्हण ग झेडुंबा.
पुढे उगतो हे डुंबा
आत्या ही सारखीच तुमचं मोठं पोरग सारखंच घाला घाला त्याच्या डोक्यात लाकूड घाला.
कोणतं
इकडे यावं.
चाला दोन चार चाला बरं.
अरे दोन चार
त्याच्यातले नेमून काढू ना एक दोन.
ये देर आहे ना लाडकी देर,
काय म्हणती तेव्हा आपल्या
या जावाचा नवरा आहे माया, हा हिचा नवरा आहे.
हा ये का
यानं घेतलं डोक्यावर बसून हिला.
आणि ही काही माझ्या डोक्यावर बसा ना.
गाडे गाड्याची पेटी आणू का?
ए तुम्ही बायको जर कधी आज गाणं म्हणली तर तुम्हाला या घरामध्ये चानस राहिला, नाही तर या घराच्या बाहेर निघून जायचं तुम्ही दोघांनी.
हा हा.
हा.
कसं का होत नाही मोठ्या आवाजात होत नाही मन.
आता तुम्ही सपोर्ट करू शकतो तिला, नाही तर मग निघा घराच्या बाहेरून.
आणि जर का तो गाणं म्हणलं तर नवरा तुपला.
अरे
अरे अरे गरजाळ्या
काय काय म्हणला तू?
नाही माझ्या कुणा तुपलं
काय म्हणला?
माझ्या माझ्या ध्यानात नाही राहिलं काय म्हणा
मनाचं म्हणलं तो.
काय म्हण माहिती आहे त्याचं. म्हण म्हण म्हण.
म्हणाव साडू म्हणा ना.
बाई पहिली का माझी बाई ग राया गणपती, पहिली का माझी बाई राया गणपती, पहिली माझी बाई राया गणपती. असा घुंगराचा चाळा आत्या, अवा घुंगराचा चाळा गणराया तुझ्या पायी, असं तू साजनी
फुल गुलाबात
गोऱ्याला.
गुंतून गेला बाई.
काय म्हणली काय म्हणली ग
काय गोड म्हणली बाई तू.
ही म्हणली का हिनं कधी गाणं कधी म्हणलं ना हा, मग तर आपली मिशी गेली.
हा
आत्या? मी नाही देवा देवाचं म्हणू शकते, पण ही रांड नाही, ही तसं म्हणायच्या लागी पोरगी नाही.
नाही नाही रान नाही म्हणू तिला,
रान नाही म्हणू, मग तिला काय म्हणू?
तिला बस स्टँड म्हणा.
कुणाला
आता काही बोलता का तुम्ही आता?
आपल्या चिंचोलीच
हे बस स्टँड काही एका जागेवर बसत.
आत्या सांगू हिला? जात्यावर बसली जात्याची मुख जड, आत्या जात्यावर बसली जात्याची मुख. अगं इथं का नाव ठेवा खडग्यावर रवी सौंदडन. अगं इथं का नाव ठेवा खडग्यावर रवी सौंदडन. ऐकलं का त्या?
काय म्हणली बाई?
जात्यावर बसली जात्याची मुख आणि इथं नाव ठेवा खडग्यावर रवी सौंदडन.
हा ए म्हण काय तर रमलो हे
तिला काही म्हणलं तर काही फरक पडत नाही. तो आड होऊन गेली ती. बोलते खाऊ खाऊ.
लापट झाली का लापट?
आत्या हिला द्या हाकलून घराच्या बाहेर.
हा बर बर.
ही काहीच कामाची पोरगी नाहीये. मी चालले माझ्या माहेराला. आता हे घर आणि तुम्ही तुमचं काम.
नाही नाही नाही.
हा तू काय बोलती बैस आता तू तर भाऊ आवाज पाहू दे पब्लिकला.
हा
तिकडे कशी म्हणते हाय.
कारभारी ऐका ना, जाऊ द्या, भांडण नका करू.
काय मग
मला जाऊ द्या ना माहेराला. मी तुम्हाला लाडी गोडी लावून राहिले, त्याच्यामुळे तुमचं दळण दळीत होते मी.
आज अजिबात जमत नाही, मी जाऊ देणार नाही.
जाऊ द्या ना,
नाही जाऊ देत.
माझा भाऊ मला न्यायला आला हो.
कोणता आहे देव?
जाऊ द्या ना हो.
जाऊ देत नाही मी.
भाऊ कुठे देऊ? ये पहा इकडे बसला माझा भाऊ.
चांगला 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 तुझ्या बोकंडी बसा जोगा असला मग भाऊ तिचा
अरे कसं असतं तर पाठ्या दोन दोन तीन तीन घेऊ शकतो.
भाऊ माझ्या भावाचा नाद नाही करायचा.
बोकंडी का?
अरे माझा भाऊ कसा आहे, अखेर शेवटी तोच तुला जाळणार आहे.
हा चाललं गे
भाऊ माझा कसा आहे, अखेर शेवटी तोच तुला जाळणार आहे.
घेऊन त्याच्याकडे लाकडाचा कारखाना आहे का?
लाकडाचा नाही भाऊ, भाऊ माझा मसन जोगी.
आहे ये रे ये रे तिचा भाऊ ये रे.
नाही भाऊ, मी तुम्हाला जितकं जाळायला बसलो बसलो.
भाऊ माझा मसन जोगी आहे, अखेर शेवटी त्यानेच तुला जाळायचे. हा जाता जाऊ देता ना.
जाय मला नको मारू, तू जायचं तर जाय.
अहो माझा भाऊ मला न्यायला आला.
आला ना?
तुम्हाला सांगू,
हा.
पौर्णिमेच्या सणाला भाऊ आला गणियाला. कारभारी या पौर्णिमेच्या सणाला भाऊ आला गणियाला. अव धनव धाना मालक मी जाते माहेरा, धनव धाना मालक मी जाते माहेराला, धनव मालक मी जाते माहेराला, धनव मालक मी जाते माहेराला. ऐकलं का? पौर्णिमेच्या सणाला भाऊ आला मनी आला.
धाडाव धाडा मालक मी जाते,
मी जाते माहेराला,
धाडाव धाडा माकड.
मी जाते माहेराला.
माकड म्हणून राहिली ती.
माकड नाही म्हणले, मालक म्हणले.
मालक म्हणते.
माझ्या भावाने काय आणलं? माझ्या भावाने आणली हो गाडी,
माझ्या भावाने आणली हो गाडी,
माझ्या भावाने आणली हो गाडी,
माझ्या भावाने आणली हो गाडी.
त्याला झुंपून बाई खिल्लारी जोडी,
त्याला झुंपून बाई खिल्लारी जोडी,
त्याला झुंपून बाई खिल्लारी जोडी,
त्याला झुंपून बाई खिल्लारी जोडी.
कारभारी अशी वळी न बाई मी माझ्या ग भावा,
अहो, झोप पुढे लावेल.
अशी वळी न बाई मी माझ्या
माझ्या ग भावाला.
धाडाव धाडा मालक
मी जाते माहेराला,
धाडाव धाडा मालक मी जाते माहेराला,
धाड धाड मालक मी जाते माहेराला, धाड धाड मालक मी जाते माहेराला.
या रक्षाबंधनाच्या सणाला मी माझ्या माहेराला जाते. बघा, कलावंतांचं काम काय असतं? देवदेव करावं, भक्ती करावी, भोळ्या भक्ताच्या घरी जागरण गोंधळ करावं आणि तुमच्या सर्वांचं मनोरंजन करावं. हे कलेचं एक माध्यम आहे आणि कलेच्या माध्यमातून.